नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीसमधील अंगणवाडी मुख्य सेविका पेपर एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेला शिफ्ट दोनचा पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ सुद्धा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, रत्नागिरी जिल्हाधिकारी कोण? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एम देवेंद्र सिंग हे रत्नागिरी जिल्हाधिकारी आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, आंतरराष्ट्रीय पुरुष दिन कधी असतो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणीस नोव्हेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय पुरुष दिन असतो. प्रश्न क्रमांक तिसरा, भारताच्या भौगोलिक क्षेत्रापैकी महाराष्ट्राचा वाटा किती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर नऊ पॉईंट छत्तीस टक्के महाराष्ट्राचा वाटा आहे. प्रश्न क्रमांक चौथा, रत्नागिरीमध्ये राखीव जंगल किती टक्के आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर बावन्न टक्के रत्नागिरीमध्ये राखीव जंगल आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, गडचिरोलीमध्ये राखीव जंगल किती टक्के आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर पंच्याहत्तर पॉईंट शहाण्णव टक्के गडचिरोलीमध्ये राखीव जंगल आहे. प्रश्न क्रमांक सहावा, किसान क्रेडिट कार्डाशी संबंधित कोणती बँक आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर नाबार्ड बँक ही किसान क्रेडिट कार्डाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सातवा, भाग्यश्री योजनेची रक्कम किती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर पन्नास हजार भाग्यश्री योजनेची रक्कम आहे. प्रश्न क्रमांक आठवा, भाग्यश्री योजना कधी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एप्रिल दोन हजार सोळा मध्ये भाग्यश्री योजना सुरू झाली. प्रश्न क्रमांक नववा, शाश्वत विकास उद्दिष्ट किती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर सतरा उद्दिष्ट शाश्वत विकास आहेत. प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्रात नसणारे अभयारण्य किती आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर अठ्ठावन्न महाराष्ट्रात नसणारे अभयारण्य आहेत.
प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्रात विधान परिषद सदस्य संख्या किती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर अठ्याहत्तर महाराष्ट्रात विधान परिषद सदस्य संख्या आहे. प्रश्न क्रमांक बारावा, जालना तालुक्यातील बदनापूरची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी जालना तालुक्यातील बदनापूरची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक तेरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दोन हजार तेवीस मध्ये कुठल्या देशात पुतळा उभारला गेला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर अमेरिका या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दोन हजार तेवीस मध्ये पुतळा उभारला गेला. प्रश्न क्रमांक चौदावा, तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना आपण काय म्हणतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर वर्ण असे तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना आपण म्हणतो. प्रश्न क्रमांक पंधरावा, मराठी वर्णमाळेत एकूण किती वर्ण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर बारा वर्ण मराठी वर्णमाळेत एकूण वर्ण आहेत. प्रश्न क्रमांक सोळावा, जावई या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर दत्त तालव्य या प्रकारचा जावई या शब्दातील ज हा वर्ण आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, वर्णाच्या एकत्र होण्याच्या प्रकारास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर संधी असे वर्णाच्या एकत्र होण्याच्या प्रकारास म्हणतात. प्रश्न क्रमांक अठरावा, राज्यघटनेमध्ये विधानसभेची रचना कोणत्या कलमामध्ये सांगण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर कलम एकशे सत्तर या कलमामध्ये राज्यघटनेच्या विधानसभेची रचना सांगण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, भारतीय राज्यघटनेत कायद्याचे राज्य ही तरतूद कोणत्या राज्याकडून घेतली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर इंग्लंड या राज्याकडून भारतीय राज्यघटनेत कायद्याचे राज्य ही तरतूद घेतली आहे. प्रश्न क्रमांक वीसवा, भारतातील सर्वाधिक गहू उत्पादन करणारे राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर उत्तर प्रदेश हे राज्य भारतातील सर्वाधिक गहू उत्पादन करणारे राज्य आहे.
प्रश्न क्रमांक एकवीसवा, संविधान सभेचे उपाध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एच सी मुखर्जी हे संविधान सभेचे उपाध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक बावीसवा, रत्नागिरी जिल्हा काय म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रत्नभूमी म्हणून रत्नागिरी जिल्हा ओळखला जातो. प्रश्न क्रमांक तेवीसवा, भारतीय संविधान सभा बनविण्याची मागणी इंग्रजांनी कोणत्या वर्षी मान्य केली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे चाळीस या वर्षी भारतातील संविधान सभा बनवण्याची मागणी इंग्रजांनी मान्य केली. प्रश्न क्रमांक चोवीसवा, ताजमहल कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, यमुना या नदीच्या काठावर ताजमहल आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, चहा उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दुसरा चहा उत्पादनात भारताचा जगात लागतो. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते कोणते कलम भारतीय संविधानाचा प्राण आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम बत्तीस हा भारतीय संविधानाचा प्राण आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, महाराष्ट्रातील नारळ संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील नारळ संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, विधान परिषद सदस्यांचा कालावधी सर्वसाधारण किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सहा वर्षाचा विधान परिषद सदस्यांचा कालावधी सर्वसाधारण असतो. प्रश्न क्रमांक तिसवा, खालीलपैकी महात्मा फुले कृषी विद्यापीठ कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राहुरी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे. शिफ्ट दोनचा पेपर आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट पेपरमध्ये.